ठाणेकरांच्यासाठी दिलासादायक बातमी आहे, कारण तुम्ही जर ठाण्यात घोडबंदर मार्गे जात असाल तर होणाऱ्या वाहतूक कोंडीतून काही दिवस तुमची सुटका होऊ शकते. घोडबंदर मार्गावर अवजड वाहनांना काही दिवसांच्यासाठी प्रवेशबंदी करण्यात आलेली आहे. इथे मेट्रो मार्गाचं काम चाललंय आणि या मेट्रोच्या बांधकामाच्यासाठी आवश्यक त्या वाहनांना येण्या जाण्यासाठी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीचा सामना करावा लागत होता, ज्याचा परिणाम मेट्रोचं कामकाज वेगानं पूर्ण होण्यावर प्रतिकूल पद्धतीनं होत होता. अखेरीस आठ ते वीस जानेवारीच्या दरम्यान सर्व्हिस रोडच्याच माध्यमातून जड वाहनांनी आपली वाहतूक करावी असा सल्ला ठाण्याच्या घोडबंदर मार्गाच्या प्रवासाच्यासाठी देण्यात आलाय.
गायमुख ते कापूरबावडीपर्यंत जो सर्व्हिस रोड आहे त्या दोन तीन पॅच मध्ये काम चालू आहे. जे काही मेट्रो फोरचं गायमुखच्या ठिकाणी, गायमुख स्टेशनच्या पुढे म्हणजे नागला बंदर स्टेशनच्या ठिकाणी मेजर गर्डर लॉचिंगचे कामं चालू आहेत. त्याच्यामुळे त्या ठिकाणचा जो मेन कॅरेज वे आहे, मेन कॅरेज वे वरची एक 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 मार्गिका पूर्ण बंद केली जाणार आहे आणि त्याचा पूर्ण फ्लो दुसऱ्या मार्गिकेवरनं म्हणजे एक एक लेन त्याला मिळणार आहे येणाऱ्या आणि जाणाऱ्या वाहनांसाठी. नो एंट्रीत न येण्यासाठी आपण शिवाजी पथ या ठिकाणी टायर किलरचे सध्या फक्त बोर्ड्स लावलेले आहेत, पण या पुढच्या आठ दिवसात आपण त्याच्याबद्दल लवकरात लवकर त्याच्यात टायर किलर आलेला आहे. बाकीच्या ज्या प्रोसिजर झाल्या की टायर किलर आपण त्याला ले करणार आहोत.